पहलगाव मध्ये पाकिस्तानच्या दहशतवाद्यांनी भ्याड हल्ला केला त्यामध्ये महाराष्ट्रातले अनेक पर्यटक आहेत त्यांना नाव विचारून धर्म विचारून गोळ्या घालण्याचा पाप केलं आणि म्हणून या पाकिस्तानला जसा सर्जिकल स्ट्राईक करून मोहतोड जवाब दिला होता तसाच या देशाचे प्रधानमंत्री आणि गृहमंत्री पुन्हा या दशात तस उत्तर देतील आणि यामध्ये ऍक्शनला रिॲक्शन होईल सीट का जवाब पत्तर हे नक्की होईल आणि पाकिस्तानचं जे काही सगळं चालू आहे सर्वसामान्य बेकसूर लोकांना अशा प्रकारचं त्यांना खुल्या मारणं ओळ्या घालणं याला सबक शिकव सर या चुल्ल्याला घेऊन आता विरोधक टीका करू लागलेला आहेत तर थेट गृहमंत्री अमित शाह यांचा राजीनामा मागू लागलाय करंजयराव त्यांनी ट्वीट करत राजीनामा मागितले हे सरकार हे हा देशावरचा हल्ला आहे हा अतिरेकी हल्ला आहे हा पाकड्यांनी केलेला हल्ला आहे अशा वेळेस सर्व देशवासीं आपल्या सरहदीवर सेनेचे जे जवान खडा पारा देत आहेत त्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे राजकारण करायला तर खूप जागा आहे खूप वाव वा आहे परंतु ज्यांना सकाळ संध्याकाळ राजकारणाशिवाय दुसरं काही सुचत नाही त्यांच्याकडून काय अपेक्षा करणार आणि म्हणून या देशाचे प्रधानमंत्री आणि गृहमंत्री या पाकिस्तानला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाहीत हा विश्वास या देशातल्या जनतेला आहे